Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अल्पवयीन मुलीला पळवून नेऊन लग्न व विनयभंग केल्याप्रकरणी आरोपीला जामीन मंजूर. अल्पवयीन मुलीस हैदराबाद येथे पळवून नेऊन लग्न व सिनेमागृहात सिनेमा पाहताना विनयभंग केल्याप्रकरणी अटकेत असलेला आरोपी नवीन सुरेश अंबट यास सत्र न्यायाधीशांनी जामीन मंजूर केला आहे. फिर्यादीने तिची अल्पवयीन मुलीस अज्ञाताने पळवून नेल्याची फिर्याद M I D C police ठाण्यात दाखल केली होती. या प्रकरणी पीडितेच्या जबाबावरून आरोपी विरुद्ध भांदवी कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्ट अ, तीनशे चोपन्न व पॉक्सो कलम आठ सतरा अंतर्गत वाढ होऊन आरोपीस अटक झाली होती.
आरोपी नामे नवीन सुरेश अंबड यास M I D C police station यांनी अटक केली होती. सदर प्रकरणी फिर्यादीच्या जबाबावरून आरोपीस फिर्यादीस हैदराबाद येथे पळवून नेऊन तेथे लग्न व थिएटरमध्ये पिक्चर पाहत असताना विनयभंग केल्याची फिर्याद दाखल झाली होती. सदर कामे आरोपीने मेहरबान सत्र न्यायालयात जामीनसाठी अर्ज दाखल केला होता. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट संतोषकुमार बाराचरे यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपीस मेहरबान सत्र न्यायाधीश जोशी यांनी जामीन मंजूर केला आहे.
यामध्ये आपण युक्तिवाद प्रामुख्यानं काय मांडला?
यात युक्तिवाद हा मांडण्यात आला, फिर्यादी जी म्हणलेली फिर्याद जी दाखल होती ती अज्ञात इसमाविरुद्ध दाखल होती आणि फिर्यादी पीडितेच्या जबाबावरून गुन्ह्यात कलमवाढ करण्यात आला. परंतु पीडिता ही घरातून स्वेच्छेने गेली होती, तिला कोणाचाही दबाव नव्हता, हा मुद्दा मांडण्यात आला आणि आरोपीचा प्रथमदर्शनी कोणताही गुन्ह्यामध्ये समावेश असलेला पुरावा दिसत नाही, हे मुद्दे मांडण्यात आले.
यात आरोपीतर्फे युक्तिवाद ॲडव्होकेट संतोषकुमार बाराचारे यांनी मांडलं, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट कॅतम यांनी काम पाहिलं. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट बाराचारे, ॲडव्होकेट फुलमाळी, ॲडव्होकेट रायचूरकर यांनी काम पाहिलं.